काय मग मंडळी, खाल्ली का जिलेबी? हा, मला कसं कळलं? अहो, आज स्वातंत्र्य दिन होता आणि स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनाला आपल्या सगळ्यांकडं बाकी काय असो किंवा नसो, जिलेबी मात्र फिक्स असते. फक्त हे दोन दिवस नाही, गावाकडच्या यात्रा असू द्या, गावात एखाद्याचं लगीन असू द्या, नाहीतर भंडारा असू द्या, शिरा भात आमटीनंतर सगळ्यात जास्त आवडीनं खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे जिलेबी. आपल्या भारतीयांना जिलेबी एवढी जवळची झाली की ही चक्क आपल्या भारताची राष्ट्रीय मिठाई म्हणून ओळखली जाते. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक यात्रेत सगळ्या दुकानांवर गरमागरम मिळणारी, आनंदाच्या क्षणी एकमेकांना अतिशय आनंदानं भरवली जाणारी ही जिलेबी मूळची भारतीय नाहीये. हो, बरोबर ऐकलं. आपण जरी जिलेबी आपल्या प्रत्येक कार्यक्रमात दाबून हाणत असलो तरी जिलेबी मात्र भारतीय नाहीये. मग जिलेबी भारतात कशी आली? सर्वात आधी ती कुठं बनवली जाऊ लागली? याच प्रश्नांची उत्तरं घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, आपण भारतीय खाण्याच्या बाबतीत लई शौकीन आहे. सबंध भारतात सगळीकडं खाण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आणि चवी आहेत. पण 15 ऑगस्ट 26 जानेवारी म्हटलं की भारतातल्या प्रत्येक माणसापुढे येतं ते एकच नाव, जिलेबी. गोल गोल आकार, पिवळा केशरी रंग, गोड चव आणि पाकाने तुडुंब भरलेली कड. नुसतं नाव घेतलं की तोंडाला पाणी सुटते. पण हीच आपल्या जीवाची जिलेबी भारतीय नाहीये.
नो.
तर मंडळी, जिलेबी हा मूळचा अरबी शब्द आहे असं सांगितलं जातं. या पदार्थाचं मूळ नाव जिलेबिया किंवा जलबिया आहे असं सांगितलं जातं. या जिलेबीचा पहिला उल्लेख आढळतो तो मुहम्मद बिन हसन अल बगदादी यांनी विविध पदार्थांची माहिती लिहिलेल्या किताब अल ताबिक या पुस्तकात. जिलेबिया इराणमध्ये जुलबिया किंवा जुलुबिया या नावाने देखील ओळखली जाते. साधारण 500 वर्षांपूर्वी तुर्कांनी भारतावर जी आक्रमण केली त्या दरम्यान या जिलेबीचा भारतात शिरकाव झाला असावा असा अंदाज बांधला जातो. सध्या भारतातल्या प्रत्येक राज्यात जिलेबी आवडीनं खाल्ली जाते. वेगवेगळ्या भागात ती वेगवेगळ्या नावांनी सुद्धा ओळखली जाते. काही ठिकाणी ती मैद्यापासून, तर काही ठिकाणी पनीरपासून, तर काही ठिकाणी खव्यापासून बनवली जाते. फक्त भारतच नाही तर पाकिस्तान, श्रीलंका या इतर देशात सुद्धा जिलेबी आवडीनं खाल्ली जाते. उत्तर भारत, पाकिस्तानमध्ये तिला जिलेबी म्हणतात. महाराष्ट्रात जिलेबी तर बंगालमध्ये ही मिठाई जिलपी या नावानं ओळखली जाते. पण साधारण सर्व भारतात जिलेबी म्हणून तिचा उल्लेख केलेला दिसून येतो. तर अशी ही जिलेबी लहान थोर, गरीब श्रीमंत, ग्रामीण शहरी असा कोणताही भेदभाव न करता प्रत्येक खवय्याला तोच स्वाद आणि तोच आनंद देत असते. ती ना कधी जात बघते ना धर्म, ना कधी देश बघते ना वेश. तिचं फक्त एकच काम, आपल्यात असलेल्या गोडव्याचा प्रसार करणं आणि आस्वाद घेणाऱ्या प्रत्येकाचं मन पाकस्वरूपी प्रेमानं भरणं. तर मग मंडळी, जिलेबीचा हा गोड इतिहास तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या खवय्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.